shirdi कर्जमाफी, पीक विमा आणि इतर शेतकरी प्रश्नांबाबत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने राज्यभरात एल्गार पुकारण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर shirdi शहरातील नगर मनमाड महामार्गावर जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाच्या उदासीन धोरणाविरोधात घोषणा देत आंदोलकांनी महामार्ग अडवून शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला. प्रहार आंदोलनात शेतकऱ्यांचा सहभाग. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज देण्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच नगर मनमाड महामार्गावर ठिय्या दिला. यामागे राहता तालुका प्रमुख अमोन बाणाईत, विजय काकडे, विकी मिसर, नितीन भन्साळी, सुरेश गुगळे, कैलास यादगुडे, सुनील आरणे, योगेश गायकवाड, राहुल थोरे, निलेश थोरे, ताहिरभाई, चंद्रशेखर रॉय आदी पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. शेतकऱ्यांना कर्जमाफी, पीक विमा रक्कम, नुकसान भरपाई, खते व बियाणांचा तुटवडा या सर्व मुद्द्यावर जोरदार घोषणाबाजी करत प्रहार कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या निष्क्रियतेवर सवाल उपस्थित केला.
काय अरे नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे जंगली रंबी पे आओ ना महाराज, महाराज जंगली रंबी पे आओ ना, अरे जंगली रंबी पे आओ ना, अरे जंगली रंबी पे आओ ना, अरे या सरकारचं झालीच पाहिजे,
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याला हमी भाव दुधाला हमी भाव
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोरा तीन वेळा म्हणले होते, तर आज एक वर्ष उलटून गेलं, पावसाळी अधिवेशन झालं.
अपना भिडू, अपना भिडू, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांचं साधार मानधन, दिव्यांगांचं साधार मानधन, अपना भिडू, कोटाचं करायचं काय?
आम्ही येत्या काळात
अरे नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय? अरे जंगली रंबी पे आओ ना महाराज, महाराज जंगली रंबी पे आओ ना, अरे जंगली रंबी पे आओ ना, अरे जंगली रंबी पे आओ ना, अरे या सरकारचं झालीच पाहिजे,
शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याला हमी भाव दुधाला हमी भाव
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोरा तीन वेळा म्हणले होते, तर आज एक वर्ष उलटून गेलं, पावसाळी अधिवेशन झालं.
अपना भिडू, अपना भिडू, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांचं साधार मानधन, दिव्यांगांचं साधार मानधन, अपना भिडू, करायचं काय?
अन्यथा आम्ही येत्या काळात.
कृषी मंत्री म्हणतो, पहिलं म्हणतो शेतकरी भिकारी आहे आणि आता म्हणतो सरकार भिकारी आहे. अहो डोकं ठिकाणावर या सरकारचं. हे नालायक सरकार. या कृषी मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे अशी आमची मागणी आहे सरळ. आणि कृषी मंत्र्याला पण असं म्हणणं आहे, आमचं सगळ्यांना म्हणणं आहे सरकारला, जर तुमच्या तिजोरीमध्ये जर पैसा नाही आहे ना तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सगळ्यांना आम्ही पत्ते खेळतो रोडला बसून आणि या पत्त्यामधून झालेली जी रक्कम आहे ही सरकारला पाठवतो किंवा तुम्ही पत्ते खेळा, तुम्ही रम्मी खेळा, तुम्ही जंगली रम्मी खेळा आणि तो जिंकलेला पैसा आहे ना तो शेतकऱ्याचा कर्जमाफीसाठी तुम्ही वापरा. नालायक सरकार आहे. या सरकारचं अजून पण सांगितलं आम्ही सगळ्यांनी, अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?